मागील एकतीस अध्यायापर्यंत अनसुयेच्या तीस प्रश्नांची उत्तरं श्री दत्तात्रयांनी दिली. ब्रह्म म्हणजे काय हे सांगितलं. आता प्रश्न होता, कोणतं आसन चांगलं? सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. श्री दत्तप्रबोध अध्याय बत्तीसावा, तत्वज्ञान निरूपण. माते, साधकाला साधनेसाठी पूर्ण शुद्ध भूमीसारखं दुसरं कुठलं चांगलं आसन असणार? दुसरं आसन तृणाचं, विशेष करून दर्भाचंच. योग्यांसाठी, तापसांसाठी मृगासन किंवा व्याघ्रासन, प्रापंचिकासाठी काष्ठासन किंवा वस्त्रासन, सिंहासन प्रजापालक भूपतीसाठी, वृक्षासन पक्ष्यांसाठी आणि सर्वात शुद्ध आणि सर्वांसाठी उपयोगी असलेलं कंबळासन, अशी ही बैठकीसाठी आसनं झाली. पण एक आसन राहिलं, मनाचं. मनाचा तारू कुठंही स्थिर नाही, उलट ते सैरावैरा भटकतं, नाना विकल्प नाना माया निर्माण करतं आणि फक्त वरवरच्या शृंगाराला महत्त्व देऊन वरकांतीचं आसन बनतं. पण मनाला आसन प्राप्त होत नाही. मनाला दृढासनाची जास्त जरूर आहे. मनोनिग्रह आवश्यक आहे. आधी मनाला स्थिर करावं, विवेकानं आकळावं व दृढासनाची बैठक घ्यावी. मन दृढ करता आलं पाहिजे तर कोणतंच कार्य हातून घडणार नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचं आसन म्हणजे दृढासन. मुद्रा ह्या योगी धारण करतात. ह्या मुद्रा दहा असतात. अलंकार मुद्रा ही देहभूषणासाठी, राजमुद्रा राजकारणासाठी, राजव्यवहारासाठी, खूण मुद्रा कार्यकारणासाठी. पण या सर्वाहूनही श्रेष्ठ मुद्रा अंतर्मुद्रा होय. अतिशय सतेज, प्रमुद्रित आणि सर्वोत्पत्तीचं बीज या मुद्रेत झळकत असतं. पण ही गुह्य मुद्रा धारण करण्याचं भाग्य फक्त सद्गुरु कृपेमुळेच मिळू शकतं. एकदा का सद्गुरूनं त्याच्या कृपेचा वरप्रसाद हात डोक्यावर ठेवला की चराचराची सर्वात्मक ओळख होते आणि ती तिथंच बिंबवून राहते. बिंबानं बिंबात मिळून जावं, हरपून जावं आणि स्वतःचं बिंबातीतही व्हावं, ही अविनाशी बनावं, हे सांगायला समजून द्यायला सोपं वाटतंय, पण ते फार कर्मकठीण आहे. त्याचसाठी माते सद्गुरू कृपा हवी, तेव्हाच मुद्रा सामर्थ्य प्राप्त होतं. ध्यान म्हणजे जिथं चित्त एकलय झालं आहे, मन वेधलं गेलं आहे, साऱ्या वृत्ती हरपून गेल्या आहेत, त्याला ध्यान लागणं असं म्हणतात. हा ध्यानाचा अनुभव तसा सर्व प्राणीमात्रांनाच येतो. जशी तू श्रवण भक्तीत ध्यान लावून बसली आहेस. ध्यान हे अनेक प्रकारचं असतं. कुणी विषय ध्यानी असतं, कोणी धनध्यानी असतं, कोणी सिद्धी ध्यानी, यगयाग ध्यानी, कोणी द्वै दै दैवता यक्षिणी यांना वश करून घेण्याचा मागेल असतं, कोणी अनेक उद्योगाचं ध्यानी असतं. ही सारी वैषयिक ध्यानं झाली.
मनाची ध्यान झाली ही ती स्वहित कामासाठी उपयोगाची नाहीत. यांच्या अन्वये साधन साधता येत नाही. जीव पाखडूनही ह्या धान्यांनी मोक्षप्राप्ती होत नाही, भवपाश तुटत नाही. उलट दारुण गुंतवणूक होते. जन्म मृत्यूच्या फेऱ्याचं ओढणं भाळी येतं. म्हणून असं ध्यान हवं की ज्या ध्यानानं वृत्ती शुद्ध होतात, भवपाश विरून जातात, अज्ञान नष्ट होतं, ज्ञानाचा उदय होतो. मन ब्रह्माचाच निजछंद धरतं, त्याचाच ध्यास मनाला जडतो, सर्वत्र त्याचाच भास होतो. त्याचंच गोड रूप गोड ध्यान दिसतं आणि स्वस्वरूपी मन जडून जातं. दुसरा कुठलाही पदार्थ आवडत नाही, तद्रुपता येते. याला ध्यान साधलं असं म्हणतात. जप म्हणजे साडेतीन कोटी मंत्रावळी. या मंत्रावळी स्वर्ग, पृथ्वी, पाताळ अवघ्या भरून राहिल्या आहेत. या चार वेदांपोटी औटकोटी मंत्र धरून राहिलेले आहेत. ऋषीमुखातून सृष्टीचा उद्भव झाला. त्या धुर्जटी शक्तीतून विश्व उदयाला आलं. प्रत्येक दैवताचं मंत्राचरण ठरून गेलं. ते ते उच्चारताना ती दैवत प्रसन्न होऊ लागली आणि मनातील हेतू पुरवू लागली. जप चुकला, नेम धर्म चुकला तर कोपू लागली, जाळू लागली. पण ही दैवत भवपाशातून सुटका करू शकली नाहीत. मानवाचा जन्ममरणाचा फेरा चुकवू शकली नाहीत, अविनाशी पद देऊन शकली नाहीत. उलट या जपातपानं अनुष्ठानानं रिद्धिसिद्धी प्राप्त होऊ लागल्या आणि त्यामुळे जीवनाला अधिक बद्धता येऊ लागली. ही बद्धता नष्ट करणारा, चिरंतनाकडे नेणारा, आध्यात्मिक ज्ञान देणारा, ब्रह्मखूण दाखविणारा, बीजमंत्र देणारा सद्गुरू जेव्हा मानवाला लाभला तेव्हा त्याच्या सतेज बीजमंत्रानं सर्व माईक मिथ्या गोष्टीतलं त्याचं स्वारस्य संपलं. स्वहितगुज कानात गुजू लागला, मन उन्मन झालं. मूळमंत्र आपोआप त्याच्या हृदयात सनसनला आणि त्याच्या जाणीवा जन्ममरणातीत झाल्या. तो अविनाशपदाला पोचला, तद्रूप तल्लीन झाला. एवढं या खऱ्या जपाचं महात्म्य आहे. सर्व वर्णात श्रेष्ठ ब्राह्मण वर्ण, पण तो आचरणानं ब्राह्मण असायला हवा, केवळ वर्णानं नव्हे. नाहीतर वर्णानं ब्राह्मण आहे पण आचरण एखाद्या शूद्र माणसासारखं रंगेल. भोगलोलूप विषयी दुराचरणी चैनी आहे, धर्मनीतीची चाड नाही, यमनियमांची भीती नाही, रूढी परंपरांचा आधार नाही, उन्मुक्त स्वैर जीवनाला जो चटावलेला आहे त्याला ब्राह्मण कसं म्हणायचं? तो जरी वर्णानं चटावलेला आहे, तो जरी वर्णानं ब्राह्मण असला तरी वृत्तीनं शूद्राहून शूद्र आहे. या उलट जो वर्णानं शूद्र आहे पण आचरणानं, वृत्तीनं, स्वभावानं ब्राह्मणाहून शुद्ध आहे, ज्याला आत्मविचाराची जाणीव आहे, भक्तिज्ञान वैराग्याची चाड आहे, परब्रह्मज्ञानाची जिज्ञासा आहे, असा शूद्रातला शूद्र चांगदेवही कोणत्याही ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठच आहे.
वेदांतही वर्णाचा अर्थ असाच व्यापक सांगितलेला आहे, पण स्वतःच्या स्वार्थापायी आणि तुंबडी भरून पणापायी काळाच्या ओघात मूळ वेदातला वर्णविचार, वर्णव्यवहाराचे आचरण लोकांनी बदललं बदललं. जो ब्रह्मनिष्ठ आहे, जो ब्राह्मण वेदकाळात ब्रह्मनिष्ठ क्षत्रियही ब्राह्मण होत असे, वैश्यही ब्राह्मण होत असे. वर्णव्यवस्था अतिशय लवचिक होती. ती लवचिकता काळाच्या ओघात नष्ट झाली आणि वर्ण पक्के झाले तर एका वर्णातून दुसऱ्या वर्णात प्रवेश करता येईना. उच्चवर्णीयांनी स्वार्थानं समाजातल्या काही वर्णांना हीन लेखलं आणि आपल्या सेवेला लावलं. पण विवेकाची कास धरून परमार्थ जाणणाऱ्यांनी मात्र हे लक्षात ठेवायला हवं की जो मानव, मग तो कोणत्याही वर्णातला असो, ब्रह्म जाणतो, ओळखतो, तो खरा ब्राह्मण. जागृती म्हणजे जो स्वात्महिताच्या विचारात सदैव गुंग असतो, जो दृगदृश्य महावाक्य प्रकार निरंतर अनुभवत असतो, द्वैत द्वेष ज्यांना कधीच वितळवून टाकलेले असतात, मोह माया लोभ सर्व विषय यांचा ज्यानं त्याग केलेला असतो आणि जो सदैव आत्ममग्न स्वस्वरूप चिंतनात निमग्न असतो, उन्मनी अवस्थेत दंग राहतो, त्याला जागृती म्हणतात. या जागृतीत वावरणाऱ्यांची सुखदुःख कोणती, त्याची निद्रा कोणती ते सांगतो. तो ज्यावेळी उन्मनी अवस्थेत राहतो त्यावेळी तो निद्रेत असतो. ब्रह्मनिमग्नता हे त्याचं सुख, त्या समाधीत आलेला व्यत्यय हे त्याचं दुःख, सगुण स्वरूपाचा साक्षात्कार होणं हा त्याचा लाभ, विकृती विचारांचा मनात उद्भवणं उद्भव होणं ही त्याची हानी आणि ती हानी भरून काढणारा विवेक त्याचा सखा, असा हा जागृत होय. निद्रिस्त कोण? जो मायामोहात गुरफटला, स्वात्महिताला वंचित झाला, परमार्थ विसरून गेला, स्वकर्म स्वधर्म स्वपंथ विसरून गेला, तो पूर्णपणानं निद्रार्णवी बुडाला. या निद्रामग्नाचं मन स्वकर्मात रमत नाही. लोभ हा त्याचा सखा. मी मी माझे माझे असा सारखा मीपणाचा घोष त्याच्या मुखात. धुंदावलेलं त्याचं मन नेहमी लोभामोहात, धनदारा प्रपंच वित्त यांच्या पसाऱ्यात. हा अनर्थ आहे हे त्याला कळत नाही. मीच ह्या साऱ्या सुखाचा करता, मीच शहाणा पंडित असा त्याला अहंभाव निर्माण होतो. साऱ्या पार्थिव सुखांसाठी तो धडपडतो, जीव टाकतो. ती मिळवण्यासाठी सत्यमार्ग, सत्याचरण, सद्वृत्ती, सद्भाषण यांचा वेळप्रसंगी त्यागही करतो. ती तत्व झिडकारतोही मायामोहाच्या लोभाविषयाच्या घनघोर निबिड अंधकारमय अरण्यात घुसतो. तिथून बाहेर पडायची, स्वात्मतत्वाची ओळख करून घ्यायची त्याला इच्छाच नसते. स्वहितासाठी जो तो जराही धडपडत करत नाही. स्वतःच्या हातानं स्वजन्माचं वाटोळं करतो. यालाच घोर निद्रा म्हणावं.
माते, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी दिली. आता एक लक्षात ठेव, मानवी देह एकदाच मिळत असतो. तो मिळाल्याची धन्यता मानून केवळ विषयोपभोगात न रमता, पार्थिव सुखात न लोळता परमार्थाची आस धरावी, स्वहिताची जाणीव बाळगावी, जन्ममरणाचा अटळ फेरा कसा थांबवता येईल या दृष्टीनं साधना करावी. जीवनमुक्त होण्यासाठी, अविनाशी लाभ जोडण्यासाठी, अनंत ब्रह्मांडीच्या नायकाची दृष्टभेद होण्यासाठी सद्गुरू सेवा करणं भाग आहे. आयुष्यातला आनंद अनुभव सद्गुरू दैवता वाचून कोणीही देऊ शकत नाही, कारण तिन्ही जगाचा स्वामी फक्त गुरुरायच अंकित असतो. आयुष्यात उदंड पाठ केले, उदंड उदंड पाठ श्रवण केले, नाना योगा आचरले, सिद्ध दैवत प्रसन्न करून घेतली तरी पावन होता येत नाही. ते पावन होण्याचं भाग्य गुरुच्या एका स्पर्शात आहे. म्हणून म्हणतो माते, माझ्या सद्गुरू पित्याला अनन्य भावानं शरण जा. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत बत्तीसावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.